तांदळाची पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत भाकरी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडते. पिठाची उकड काढून ही पांढरी शुभ्र मऊसूद भाकरी बनवली जाते. पण कसं असतं ना, तुम्ही जर बॅचलर असाल, नवीन लग्न झालं असेल, नवीन नवीन जेवण बनवायला शिकत असाल, ज्यांना कुणाला तांदळाची भाकरी पारंपरिक पद्धतीत जमत नसेल तर तुमच्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीत उकड नवीन पद्धतीने काढून भाकरी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी भाकरीसाठी तांदूळाचं पीठ कसं तयार करायचं, मऊ लुसलुशीत भाकरी बनवण्यासाठी कोणते टिप्स वापरायचं सगळं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. मस्त पांढरी शुभ्र तांदूळाची भाकरी बनवण्यासाठी मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात इथे आपण घरामध्येच तयार केलेलं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या भाकरीसाठी पीठ कसं तयार करायचं थोडक्यात व्हिडिओ सांगते. जर साधारणतः आठशे ग्राम तुमचा कोणताही जुना तांदूळ असेल, रेशनिंगचा असेल किंवा पटणी तांदूळ तुम्ही भाकरीसाठी घेत असाल तर त्याला बरोबर दोनशे ग्राम प्रमाणात कोणताही नवीन तांदूळ घ्यायचा आहे. इंद्रायणी किंवा आंबेमोहर असा कोणताही नवीन तांदूळ बाजारामध्ये जो मिळेल तो तुम्ही इथे वापरू शकता. दोन्ही तांदूळ एकत्र करून एका भांड्यामध्ये दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, चाळणीवर निथळून घ्यायचे, कॉटनच्या कापडावर पातळ पसरून पंख्याखाली एक तासभर आपल्याला चांगलं कोरडं करून घ्यायचंय. उन्हामध्ये अजिबात आपल्याला सुकवायचं नाही आणि चांगलं सुकवलं की मस्त बारीक पीठ आपल्याला गिरणीहून किंवा घरघंटीहून करून आणायचं आहे. भाकरीसाठी शक्यतो बारीक पीठ दळून आणायचं आहे, इतकंच लक्षात ठेवायचं आहे. रेडीमेड पीठ आपल्याला इथे वापरायचं नाही, त्याची भाकरी व्यवस्थित होत नाही. असं घरामध्ये करून ठेवलं की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला भाकरी याची करता येते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ज्या कपने एक कप तांदूळाचं पीठ मोजून घेतलेलं होतं ना, त्याने सुरुवातीला एक कप आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. अजिबात गरम कोमट घालण्याची गरज लागत नाही. थोडंसं ढवळून घेतलेलं आहे पीठ, थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच कपने पुन्हा अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडंच वापरायचं आहे, एकदम वापरायचं नाही. पुन्हा थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून उरलेलं सगळं पाव कप आपण इथे पाणी वापरणार आहोत. म्हणजे एक कप तुमचं हे तांदूळाचं पीठ असेल ना, तर त्याला बरोबर दीड कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. आता प्रत्येकाच्या तांदूळाची किंवा पिठाची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पाणी थोडंसं कमी जास्त तुम्हाला इथे लागू शकतं. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा खूप जास्त आपल्याला इथे पातळ ठेवायचं नाही, असं हे सरसरीत आपण पीठ करून घेतलेलं आहे. आता भाकरीसाठी पारंपरिक पद्धतीत कसं पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये पीठ घालून ते ढवळलं जातं. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने याला उकड आणणार आहोत. तर इथे कुकरची आपण शिट्टी काढून घेतलेली आहे आणि कुकरला साधारणतः दोन ग्लास पाण्याला छान उकळी आणलेली आहे. यामध्ये पिठाचे हे भांडं ठेवलेलं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर पंधरा मिनिटं आपण याला छान वाफवून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर शिटी काढून घेऊ शकता किंवा शिटी लावून एक शिटीवर तुम्ही हे चांगलं वाफवून घेऊ शकता. जी पद्धत तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने करू शकता. तर आपण इथे शिटी काढून साधारणतः पंधरा मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घेतलेलं आहे आणि झाकण अगदी वरचेवर आपण लावलेलं आहे.
सुरी घालून बघायची आहे, अशी व्यवस्थित याला रुतून बसली किंवा असा हा छान घट्टसर झालं पीठ तर तुमचं हे पीठ छान शिजलेलं आहे असं समजावं. तांदळाच्या भाकरीसाठी उकड अशी ही गरम गरम आपल्याला मळायची असते, तर त्यासाठी परातीमध्ये किंवा ताटामध्ये पीठ गरम असतानाच पटकन काढून घ्यायचं आहे. आता गरम असताना काढून घ्यायचं आहे तर हाताला चटकासुद्धा लागतो. तर एखादा तांब्या घ्यायचा आहे, ग्लास घ्यायचा आहे, कुठलाही पेला वाटी तुम्ही घेऊ शकता आणि गरम असतानाच आपल्याला हे असं छान मळून मळून घ्यायचं आहे. असं केलं की एक तर पीठसुद्धा छान मळलं जातं आणि हे पीठ चांगलं पंख्याखाली थंडसुद्धा होतं. पंख्याखाली हवं असेल तर पंख्याखाली बसून तुम्ही हे करू शकता, म्हणजे पीठ हळूहळू थोडंसं कोमट होतं. साधारणतः दोन मिनिटांनंतर व्यवस्थित पीठ थोडंसं कोमट झालेलं आहे आणि असं हे छान मऊसूद झालेलं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या तुम्हाला दिसत नसतील, म्हणजे नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीत ही उकड काढून आपण हे छान करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झालं की हाताला थोडंसं तेल लावा किंवा थोडंसं पाण्याचा हात लावा आणि छान मऊसूद पीठ एकसारखं एकसंध आपल्याला मळून घ्यायचं आहे. अजिबात तुम्हाला या पिठामध्ये गुठळ्या वगैरे कुठे दिसत नसतील. आता तुम्ही जर बॅचलर वगैरे असाल, तुम्हाला पारंपरिक पद्धतीत पिठाची उकड जमत नसेल तर या वेगळ्या पद्धतीने पिठाची उकड काढून तुम्ही ही भाकरी नक्कीच करू शकता. आता तुमच्यापैकी बरीच जणं म्हणतील तुम्ही असं टाकलंय की याची उकड काढायची नाही, पण ही उकड काढण्याची अगदीच वेगळी पद्धत आहे. तुम्ही कधी करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. थोडंसं हाताला तांदूळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. आता भाकरी तुम्हाला लहान, मोठी, मध्यम आकाराची जशी लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करायचे आहे. हाताला शक्यतो पीठ लावून घ्या, म्हणजे जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसणार नाही. असे हे मध्यम आकाराचे आपण छान गोळे करून घेतलेले आहे. एक कप पिठापासून साधारणतः सहा ते सात मध्यम आकाराची भाकरी छान तयार होते. असे गोळे करून घेतलेले आहे. भाकरी करायला सुरुवात करणार आहोत. एक गोळा तांदूळाच्या पिठात चांगला घोळवून असा थोडासा आपण याला पसरून घेतलेला आहे. आता याची उकड आपण वेगळ्या पद्धतीने काढले, पीठ छान शिजलेलं आहे. तर जसं जमेल तसं तुम्हाला हे लाटता येईल. पोळीपाटावर लाटू शकता किंवा अगदी किचन प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, अजिबात पीठ याला चिटकून बसत नाही. म्हणून मुद्दामच तुम्हाला इथे किचन प्लॅटफॉर्मवर मी तुम्हाला छान लाटून दाखवलेलं आहे. फक्त लाटताना थोडंसं अलगद किंवा नाजूक हाताने लाटा, कारण हे पीठ थोडंसं हलकं असतं. छान पातळ लाटलं की गरम तव्यावर आपण छान याला भाजून घेणार आहोत. थोडंसं वर पाणी असं शिंपडून पसरून घेणार आहोत, जेणेकरून भाकरी आपली वातूळ होऊ नये किंवा थोडीशी कडक होऊ नये. असं छान पाणी पसरून घेतलेलं आहे. एक बाजू मोठ्या आचेवर मिनिटभर थोडी सुकेपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. एका मिनिटानंतर आपण बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने म्हणजे असं हे दोन्ही बाजूने एक साधारणतः तीन ते चार मिनिटं मस्त खरपूस रंग हलकासा बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. भाकरीसुद्धा आपली छान फुललेली आहे. जिथून कुठून गरम हवा जात असेल किंवा वाफ जात असेल तिथे दाबून ठेवायचं आहे, म्हणजे भाकरी फुलायला मदत होते. अशी ही तुमची थोड्या वेगळ्या पद्धतीत, पारंपरिक पद्धतीत उकड न काढता वेगळ्या पद्धतीची ही तांदळाची भाकरी आपली तयार झालेली आहे. बऱ्याच जणांच्या बऱ्याच दिवसांपासून कमेंट येत होत्या की अशी ही वेगळ्या पद्धतीत तांदळाची उकड न काढता आपल्याला तांदळाची भाकरी तयार करता येईल का, ती रेसिपी दाखवा. तर तुमच्यासाठी ही खास रेसिपी आहे.
तर एकच नाही तर प्रत्येक भाकरी छान फुलत आहे. तुम्ही जर पहिल्यांदा वगैरे करत असाल तर अशा छोट्या छोट्याच करा, म्हणजे यापासून तुम्हाला छान सुरुवात करता येईल. आता तुम्हाला जर मोठी करायची असेल तर दोन गोळ्यांची एकच भाकरी अशी छान मोठी आपण करून घेतली आहे. थोडंसं वर पाणी लावून घेतलेलं आहे जेणेकरून भाकरी वातूळ होऊ नये. आणि अगदी सेम पद्धतीने मोठ्या आचेवर मिनिटभर थोडी वरची बाजू सुकेपर्यंत भाजून घेतली, बाजू उलथून घेतलेली आहे आणि सेम पद्धतीत दोन्ही बाजूने वर खाली करत मोठ्या आचेवरच आपण ही भाकरी मस्त भाजून घेणार आहोत. भाकरी अजिबात कच्ची वगैरे ठेवायची नाही, चांगली खरपूस भाजून घ्यायचं आहे. रंग हलकासा बदलला तरीसुद्धा चालू शकेल, कारण कच्ची भाकरी खाल्ल्यानंतर पोट वगैरे दुखू शकतं, म्हणून अशी ही खरपूस भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकता प्रत्येक भाकरी अशी छान फुलत आहे आणि अगदी परफेक्ट तुमची ही तांदूळाची भाकरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ज्यांना कोणाला पारंपरिक पद्धतीत पिठाची उकड न करता ही वेगळ्या पद्धतीत उकड काढून तांदळाची अशी ही मस्त पांढरी शुभ्र मऊसूत भाकरी नक्की करता येईल. त्याची ही मऊसूत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हेज बरोबर नॉनव्हेज बरोबर कशाबरोबर सुद्धा तुम्हाला ही भाकरी खाता येईल. आता तुम्हाला जर नाश्त्याला करायची असेल, घरामध्ये काही भाजी नसेल तर अगदी लसणाच्या खमंग खुसखुशीत चटणीबरोबर सुद्धा अगदी मस्त लागते. तर नाश्त्याला सुद्धा तुम्ही असा हा छान साधा सोपा बेत नक्की करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा आणि तुम्ही रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.